सोलापूर येथील एका साईभक्त महिलेनं 30 वर्ष RTOमध्ये सेवा दिल्यानंतर कार्यमुक्त झाल्यानं साईंचरणी आपली सर्व कमाई आणि अंगावरचे सर्व दागिने अर्पण केले आहे. सोलापूर येथील मंदाकिनी गुरुलिंग गावसाने असं या साईभक्त महिलेचं नाव आहे. RTO कार्यालयात 30 वर्ष सेवा दिल्यानंतर आपली जमापुंजी त्यांनी साईबाबांच्या चरणी देणगी स्वरूपात अर्पण केली. आपल्या अंगावरील सर्व दागिने यामध्ये सोन्याच्या बांगड्या, मंगळसूत्र, सोन्याची चैन, पाटल्या, अंगठ्या असे 20.5 तोळे सोने आणि 20 लाख रुपयांचा धनादेश असे एकूण 33,24,158 रुपये साई संस्थांना दान केले. साईबाबा संस्थानच्या वतीनं गावसाने यांचा मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी शाल आणि श्रींची मूर्ती देऊन सत्कार केला. साई संस्थांचा कारभार हा पारदर्शक आहे. येथे अर्पण केलेलं दान हे सत्कारणी लागते, त्यामुळे मी हे दान अर्पण केलं असून मी एकटीच आहे, त्यामुळे उर्वरित आयुष्य असंच सुखासमाधानानं राहावं अशी साईंचरणी प्रार्थना केली असल्याची भावना साईभक्त गावसाने यांनी व्यक्त केली.
मी सोलापूर इथून आले. माझं नाव मंदाकिनी गुरलिंग गावसाने आहे. मी सोलापूर कार्यालयात RTO कार्यालयात 30 वर्ष सर्व्हिस केली. सर्व्हिसमुळं मला इकडे येता आलं नाही, पण मी बाबांची भक्त आहे बऱ्याच दिवसापासून. मग आज येण्याचा योग आला आणि रिटायर झाल्यानंतर जे काही मला पैसे मिळाले होते आणि अंगावरचे दागिने होते ते मला वाटलं की पैसा इथं द्यावा आणि सत्कारणी लागावा, म्हणून मी आज इथं 20 लाखाचा चेक आणि अंगावरील दागिने दिलेले आहेत, अर्पण केलेले आहेत.
दागिने किती तोळ्याचे आहेत?
20.5 तोळ्याचे.
बरं. नेमकी साई मंदिराला दान देण्यामागे तुमचा उद्देश काय?
मी इथं ऐकून होते की इथला पैसा सत्कारणे लागतो, इथला कारभार हे आहे पारदर्शक, म्हणून मला इथं पैसे द्यावे वाटले. पैसा आपला दिला तरी सत्कारणे लागावा.
तुम्हाला रिटायरमेंट नंतर मग पैशांचं काम नाही पडणार का? तुम्ही सगळं दागिने ते सगळं.
मी आता सध्या महाराष्ट्र शासनाचे नोकर असल्यामुळं मला 20,000पर्यंत पेन्शन मिळते आणि घरात मी एकटीच आहे, त्याच्यामुळं माझं वर्षाला 1 लाख रुपये उत्पन्न शिल्लक राहतं अजून. आणि सध्या मला आजार कुठलाही नाही, फक्त बीपीचा आजार आहे, त्याच्यामुळं मला दवाखान्याचा तर खर्चच नाही. म्हणून मी जे माझ्यापाशी पैसे होते ते इथं अर्पण केले. अजून थोडे आहेत ते राम मंदिराला अर्पण करायचे. मी आता जर मेले तर माझं घ्यायला कोणी नाही, नसते कोल्या कुत्र्यांचे धन होणार. मग इथला पैसा सत्कारणी लागावा, कुठल्या तर गोरगरिबांच्या उपयोगी यावा म्हणून मी दिलेला आहे. सध्या मी घरात एकटीच राहते. सध्या जर माझं बरं वाईट काय झालं तर हे दुसरेच कोले कुत्रे शेजारी पाजारी लुबाडून नेणार. मग इथं जर पैसा दिला तर इथं सत्कारणी लागणार, पैसा सत्कारणी लागेल, समाधान वाटतं त्याच्याबद्दल आणि साईच्या दरबारात आल्यामुळं मनाला शांती मिळते. बऱ्याच दिवसांनी आले, इतक्या दिवस आधी परिस्थिती आले नाही, आज पहिल्यांदाच आले खरं सांगायचं तर.
किती वर्षापूर्वी आला होता अगोदर? आहे सांगा.
काय ना, आता उर्वरित आयुष्य सुखासमाधानानं जावं, हाय तशीच तब्येत आरोग्य राहावं. सगळेजण म्हणतात तुमचं आरोग्य चांगलं आहे, अजून देवाच्या आशीर्वादानं तसंच राहावं.
तर साई संस्थांच्या कामाची ही एक प्रकारे पावती आहे, अशी प्रतिक्रिया संस्थांचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी व्यक्त केली.
साईबाबांच्या भक्त आहेत श्रीमती मंदाकिनी गौसाने, या सोलापूरच्या आहेत आणि त्यांनी RTO कार्यालयामध्ये जवळपास 30 वर्षाची सर्व्हिस केली. सेवानिवृत्तीनंतर त्यांना जे लाभ मिळतात शासनामध्ये, त्यापैकी त्यांनी 20 लाखाचा धनादेश जो आहे तो साईचरणी अर्पण केलेला आहे. त्याचबरोबर स्वतःचे अंगावरचे जे दागिने जे वापरायचे आहेत ते सुद्धा 20.5 तोळे जे आहे ते 13,24,000 रुपये किंमत होती. असे एकूण चेक आणि दागिने मिळून 33,24,000चं दान जे आहे त्यांनी आज साईचरणी अर्पण केलेलं आहे. त्यांच्याशी बोलताना त्यांनी असं सांगितलं की या ठिकाणी जे दान दिलं जातं ते सत्कारणी लागलं जातं. या ठिकाणच्या दानाचा उपयोग जो आहे तो चांगल्या कामासाठी केला जातो, पारदर्शकपणे केला जातो. मला वाटतं ही साई संस्थांच्या कामाची देणगी आहे. साई संस्थांमार्फत वेगवेगळे उपक्रम जे आहे ते राबवले जातात. साई प्रसादालय आहे, त्या ठिकाणी जवळपास 45 ते 50 हजार भक्त दररोज भोजन करून जातात, प्रसाद घेतात. आपलं हॉस्पिटल आहे Sainath hospital, Saibaba hospital. Sainath hospital जे आहे ते पूर्णपणे चॅरिटी आहे. जवळपास 250-300 कोटीची रक्कम जी आहे दररोजची आपण खर्च करतो आणि ती पूर्णपणे चॅरिटी आहे. आपलं एज्युकेशन कॉम्प्लेक्स आहे, ITI, असे वेगवेगळे उपक्रम जे आहेत, जे भक्त आपल्याला देणगी देत असतात, त्या देणगीमधून जे आपण हे वेगवेगळे उपक्रम जे आहे ते चॅरिटीमार्फत जे राबवत असतो. साई संस्थांचा कारभार जो आहे, आता मी मागील एक महिन्यापासून कामकाज पाहतो. या ठिकाणी जे कामकाज चालतं ते अत्यंत पारदर्शी आहे आणि पूर्ण नियमाला धरून काम चालतं. इथला प्रत्येक अधिकारी कर्मचारी जो आहे हा संस्थांचा ट्रस्टी आहे आणि सर्व काम जे आहे ते काळजीपूर्वक काटकसरीने केलं पाहिजे. पैसे जे दान आपल्याला या ठिकाणी दिलं जातं ते एकदम काळजीपूर्वक वापरलं पाहिजेत, असाच प्रयत्न जो आहे तो प्रत्येकाचा या ठिकाणी असतो.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.